कल्याणकारी मंडळ यांच्याकडून गोरगरीब कामगारांना मिळणारा लाभ मिळत नसल्याने बहुजन समाज पार्टीतर्फे अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला आहे. कल्याणकारी मंडळ यांच्याकडून गोरगरीब कामगारांना लाभ मिळतो, पण तो पडताळणीच्या नावावर लाभ मिळत नसल्याने आज बहुजन समाज पार्टीतर्फे अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला. याचा लाभ घेणाऱ्या गोरगरीब कुटुंबांकडून तुम्ही मतदान कोणाला केले अशी विचारपूस चालू आहे आणि काहींना लाभ मिळत आहे तर काहींना लाभ मिळत नाही अशी चेष्टा अधिकारी करत असल्याने आज बहुजन समाज पार्टीतर्फे कामगार कार्यालयात अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला आहे.
आणि ह्यांना कामगाराला धमकी देणाऱ्यांची पुरेपूर चौकशी व्हावी आणि जे कामगार बोगस नोंदणी ह्या अधिकाऱ्यांनीच केलेली आहे त्या अधिकाऱ्यांना पहिल्यांदा सस्पेंड करावं आणि मग पुन्हा कारवाई करावी. कुठल्याही मंडळाच्या ह्याच्यामध्ये कायद्यामध्ये असं लिहिलेलं नाही की जो कामगार पहिल्यांदा तुम्ही ओळखपत्र दिले, तुम्ही जे ओळखपत्र दिले की कामगार आहे म्हणून त्या कामगारांना पुन्हा तुम्हाला बोगस ठरवता येत नाही नियमानुसार. आणि जर तुम्ही ठरवत असाल तर पहिल्यांदा ज्या लोकांनी, ज्या अधिकाऱ्यांनी त्या कामगारांना कामगार म्हणून ओळखपत्र दिली त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा.